बिहार बिहारमध्ये गुन्हेगारीचे प्रमाण जास्त आहे पण आजकाल आपल्या राज्यात देखील दिवसेंदिवस गुन्हे वाढत आहेत पत्नी आणि पती मधील वाद टोकाला जाओ पती तर आता इतके जाऊ लागले की त्याचा शेवट फार वाईट होताना दिसत आहे असेच काहीसे आंबा मध्ये घडले आहे पती दारू पिऊन घरी आला त्यानंतर पती आणि पत्नी मध्ये चांगलाच वाद झाला पत्नीने रागाच्या भरात पतीला लाथाबुक्यांनी बेदम माराण केली पण नको तिकडे मार लागल्यामुळे जे घडले त्यामुळे संपूर्ण अंबाजोगाईमध्ये खळबळ माजली नेमकं काय घडलं चला जाणून घेऊया ही घटना अंबाजोगाई शहरातील क्रांतीनगर भागात घडली कैलास, कैलास वा हा दारू पिऊन घरी आल्यावर त्याची पत्नी मायासोबत मायाने संतापाच्या भरात कैलासला खाली पाडून पोटावर व अवघड सागी लाथाबुक्याने मारहाण केली घरच्यांनी व शेजाऱ्यांनी वाद सोडवण्याचा प्रयत्न केला असता मायाने हस्तक्षेप करू नका दररोज हा दारू पिऊन असाच करतो मी याला फुकट सांभाळायचे का असे म्हणत त्यांना ही शिवीगाळ केली त्यानंतर काही वेळाने कैलास घराशेजारी बेशुद्ध पडलेला दिसला नातेवाईकांनी त्याला ऑटो रिक्षाने सरकारी दवाखान्यात नेले असता डॉक्टरांनी मृत घोषित केले सुरुवातीला मृत्यू दारूच्या अतिसेवनामुळे झाला असा समज होता मात्र दुसऱ्या दिवशी अकरा सप्टेंबर रोजी झालेल्या शवविच्छेदन अहवालात कैलासचा मृत्यू मारहाणीत अवघड जागी झालेल्या गंभीर दुखापतींमुळे झाल्याचे स्पष्ट झाले कैलाशी बहीण ज्योती तर्कसेने पोलिसात जाऊन वहिनी विरोधात तक्रार दाखल केली फिर्यादीच्या तक्रारीनुसार कैलास सर्वदे याचे लग्न सात वर्षांपूर्वी माया हिच्याशी झाले होते। माया हिचे हे दुसरे लग्न असून पहिल्या पती पासून तिला दोन मुली तर कैलास पासून एक मुलगा आणि एक मुलगी आहे कैलास हा शरीराने अपंग आणि दारू पिण्याच्या सवयीचा असल्याने त्याच्यात व माया यांच्यात नेहमी वाद होत असत माया हि कैलास याला नेहमी उपाशी ठेवत असे कैलासाची पत्नी माया सरबदे हिने जाणून बुजून पतीवर घातक मारहाण करून त्याचा मृत्यू घडवून आणल्याचा आरोप फिर्यादीतून करण्यात आला आहे याप्रकरणी अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्यात माया सरबदे हिच्यावर बीएनएस कलम एकशे पाच अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय